प्रस्ताव कसला मागता? PM भेटीनंतर उद्धव ठाकरेंनी सगळंच काढलं. कर्जमाफी आणि PM care फंडावरही बोलले. मुख्यमंत्री पंतप्रधान यांना भेटले, ते म्हणाले प्रस्ताव पाठवा, मदत देऊ. तुम्हाला समोरची परिस्थिती दिसत असताना प्रस्ताव पाठवा काय म्हणताय? दयावान पंतप्रधान यांच्यासोबत काय चर्चा केली? मी मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती करतो की शेतकऱ्यांना मदत करा, असं म्हणत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी devendrafadnavis आणि नरेंद्र मोदी यांच्या भेटीनंतर पत्रकार परिषद घेऊन मागणी केली आहे. तसेच PM महाराष्ट्रामध्ये येत आहेत, त्यांनी PM care फंडातून 50,000 कोटींची मदत जाहीर करावी. PM care fund आहे ना, महाराष्ट्रातून मोठा पैसा त्याच्यात आहे, मग PM कोणाची केअर करतात, असा सवाल उद्धव ठाकरेंनी विचारला आहे. मी नुकताच धाराशिव आणि लातूर येथे पूरग्रस्त पाहणी दौरा केला. अतिशय विदारक परिस्थिती आहे. पिकं हाताशी आली होती, ती पूर्णपणे नष्ट झाली आहे. शेतामध्ये चिखल झाला होता. यावेळी शेतकरी आपुलकीने मला बोलले, तुम्ही जी कर्जमाफी केली तशी कर्जमाफी आता करा, असं ते शेतकरी म्हणत होते. सरकारने दिलेली आणि जाहीर केलेली मदत तुटपुंजी आहे. जमीन पीक घेण्यायोग्य करावी लागणार आहे, त्याला 2 ते 3 वर्ष लागतील. त्यासाठी 1 एकरला 5 लाख रुपये खर्च लागणार आहे. मेहनत आणि खर्च दोन्ही यासाठी लागणार आहे. शेतकऱ्याच्या डोक्यावर कर्ज आहे, ते फेडणार कसं, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी उपस्थित करत केंद्र आणि राज्य सरकारकडे शेतकऱ्यांसाठी भरीव मदतीची मागणी केली आहे. पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या मुलांची वह्या पुस्तकं वाहून गेली, ती घ्यायची कशी, असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. गावातील 31 वर्षाच्या मुलाने आत्महत्या केली, त्याच्यावर कर्ज होतं 2 लाखाचं. माझ्याकडे कागद आहेत. 14,000 कोटी रुपये मदत असूनही शेतकऱ्यांकडे पोहोचलेली नाही. मुख्यमंत्री म्हणतात मला राजकारण आणायचं नाही. मुख्यमंत्री यांना विचारलं मदत कशी करणार, कधी मिळणार, तर ते म्हणतात राजकारण करू नको, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी devendrafadnavis यांना लक्ष्य केलंय. राज्यात मार्च 2023 पासून 13,000 कोटींची जाहीर झालेली रक्कम शेतकऱ्याला अद्याप मिळालेली नाही. त्यामुळे कर्जमाफी सरसकट करावी ही आमची मागणी आहे. पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी 50,000 हेक्टरी मदत केली, त्यामुळे जसं डबल इंजिन आणखीन एक इंजिन लागलं तशी मदत देखील सरकारने करावी, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
मी दौरा नाही म्हणणार, पण मराठवाड्याची भेट घेतली, शेतकऱ्यांची भेट घेतली. कारण तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, आजपर्यंत काय आसमानी संकट आलेलं नाही अशातला भाग नाही, आपत्ती आलेली नाही अशातला भाग नाही, परंतु यावेळेची आपत्ती ही भयानक आणि भीषण आहे. जणू काही आभाळ फाटलं म्हणजे काय हे दाखवणारी परिस्थिती आहे. आणि मी तुमच्याशी आत्ता बोलतोय, याही वेळेला मराठवाड्यात काही भागामध्ये जोरात पाऊस सुरू आहे. या पावसाने हातातोंडाशी आलेला शेतकऱ्याचा घास आता हा केवळ शेतकऱ्याचा घास नाही तर आपल्या सगळ्यांचा घास हा अतिवृष्टीने हिरावून घेतलेला आहे. अनेकांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, पिकं तर उद्ध्वस्त झालीच, घरदारं वाहून गेलेली आहेत. जे मुलं बाळ आहेत त्यांची दप्तरं, वह्या, पुस्तकं एका अर्थी तसं पाहिलं तर अख्खं आयुष्य त्यांचं वाहून गेलेलं आहे. आणि या संकटात भरीस भर म्हणून त्यांच्या डोक्यावरती कर्जाचं ओझं आहे. आपल्याला आठवत असेल, आता साधारणतः एक वर्ष होत आलं किंवा होईल, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका होत होत्या, तेव्हाही शेतकऱ्यांमध्ये एक असंतोष होता. तो असंतोष एवढ्यासाठी होता की त्यांच्या हातामध्ये पीक होतं, सोयाबीन वगैरे पीक होतं, कापूस होता, पण आत्ताचंच सरकार तेव्हा होतं आणि हमीभाव देत नव्हते, हमीभाव खूप कमी देत होतं, म्हणून शेतकऱ्यांमध्ये रोष होता. दुर्दैवाने आता असं झालेलं आहे की होत्याचं नव्हतं झालं, पीक जे हाताशी आलं होतं ते पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. म्हणजे आम्ही गेलो तो दुसरा तिसरा दिवस असेल, त्याच वेळेला ती पिकं जी काही उद्ध्वस्त झाली होती ती सडली होती, त्याचा वास येत होता. शेतामध्ये शेत जमीन जी आहे त्याच्यामध्ये ढोपरभर चिखल आणि त्याच्यावरती पाणी होतं. शेतकरी धाय मोकलून रडत होते. आणि एकूण सगळे चित्र पाहिल्यानंतर साहजिकच आहे, शेतकऱ्यांनी मला, मी गेल्यानंतर आपुलकीने माझ्याशी बोलले, हक्काने माझ्याशी बोलले आणि तुम्ही जशी आमची कर्जमाफी केली तशी आता कर्जमाफी या सरकारला करायला भाग पाडा, हे ते आवर्जून आणि असे आक्रोश करून सांगत होते. आता हीच खरी वेळ आहे की या शेतकऱ्याला या कर्जाच्या डोंगरातून आणि या संकटातून बाहेर काढायला पाहिजे. जी काही मदत जाहीर केली या सरकारने ती खूपच तुटपुंजी आहे. याचं कारण, एखाद्या वेळेला शेती उद्ध्वस्त झाली तर त्याला एक नुकसान भरपाई दिली तर तो एक सीझन तो कसा तरी शेतकरी तग धरू शकतो. मात्र यावेळेला शेत जमीनच खरडून गेलेली आहे. आजूबाजूनी वाहणाऱ्या नद्यांचं पाणी हे त्या शेतामध्ये घुसलं आणि अख्खं म्हणजे जमीन खरडून ज्याला गेली म्हणतात तो शब्द तिथे गेल्यानंतर कळतं नेमकं काय आहे. वरचं पीक तर गेलं, जमिनीवरची ती माती गेली आणि अक्षरशः तिथले दगड आणि गोटे मुरुम हे सगळं वर आलेलं आहे. ही जमीन सावरायची झाली, परत जर का पीक घेण्यायोग्य करायची झाली तर किमान 3 ते 5 वर्ष लागतील असं शेतकऱ्यांनी मला सांगितलं. आता ही जर का वस्तुस्थिती आहे तर शेतकऱ्याला आत्ता जी काही या सरकारने मदत जाहीर केलेली आहे ही मदत जर का पाहिली तर जेमतेम हेक्टरी अंबादास किती होते,
हेक्टरी 7,000 8,000.
7-8 हजार अशी काहीतरी होत असेल किंवा हो हे होत असेल, पण आत्ता ती जमीन साफ करायला साधारणतः 6-7 हजार रुपये एकराला खर्च येणार आहे.
नाही, 6-5 लाख खर्च येते एका एकराला.
5 लाख, एका एकराला 5 लाख.
एका एकराला 5 लाख खर्च.
आता साफसूफ करायला,
नाही, साफसूफ करायला 10-12.
परत जमीन लेवलला आणायला.
हा नाही, मी साफसूफ करायला म्हणतोय. त्याच्यानंतर मग त्याची माती टाकायची आणि ती कसण्यायोग्य करायची, याला खूप मेहनत लागणार, पैसे लागणार आणि त्याच्यानंतर तो शेतकरी पुन्हा एकदा पीक काढायला लागेल. पण 2-3 वर्षे ही याच्यात जात असल्यानंतर आत्ता जे शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज आहे तो शेतकरी कर्ज फेडणार कसा? ज्या विद्यार्थ्यांची, ज्या मुलाबाळांची पुस्तकं, वह्या वाहून गेलेली आहेत, म्हणजे शेतकऱ्यांनी, कोणत्याही शेतकऱ्यांनी स्वतःच्या मुलाला शाळेत सोडायला इलेक्ट्रॉनिक व्हेकल घेतला असं माझ्या वाचनात आलेलं नाही. तो इलेक्ट्रॉनिक व्हेकल तर सोडा, त्यांच्या मुलाची जी काही वह्या पुस्तकं वाहून गेलेली आहेत ती पुस्तकं सुद्धा कशी घ्यायची या चिंतेमध्ये आहे. आणि
Bureau report, SBN Marathi, Mumbai.